नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथीचे पराठे पाहणार आहोत. मेथीचं सीझन आलं म्हटलं सर्वांच्या घरी हे मेथीचे पराठे बनलेच जातात, पण या अशा प्रकारे तुम्ही एक वेळेस सॉफ्ट असे मेथीचे पराठे नक्की ट्राय करा. खूप सॉफ्ट होतात आणि खायला अतिशय चविष्ट लागतात आणि खूप कमी साहित्यामध्येही बनले जातात. तुमच्या लहान मुलांनाही फार आवडते, तुम्ही टिफिनसाठीही देऊ शकतात. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले आपण वाटण करून घेऊयात. इथे मी थोडंसं आलं, थोडासा लसूण आणि थोडीशी हिरवी मिरच घेतली आहे. मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व टाकून त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आणि बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. जर तुम्ही लहान मुलांना देत असाल तर तुम्ही मिरची स्किपही करू शकतात, आलं आणि लसूण ठेसून त्यामध्ये टाकू शकतात. येथे मी भरून 3 वाटी असे गव्हाचे पीठ घेतले आहे. चिमूटभर हळद, 1 चम्मच असे धनेपूड टाकायचे आहे व अशा प्रकारे आपल्याला क्रश करून टाकायचं आहे. आणि 1 चम्मच भरून त्यामध्ये मी तीळ टाकली आहे. थोडीशी तीळ मी जास्तच टाकली आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही अर्धा चम्मच टाकू शकतात. 1 चम्मच लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, कारण आपण हिरवी मिरची टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकून हे सगळे मोकळे जिन्नस आपल्याला सर्वात पहिले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे बारीक कट केलेली आपल्याला मेथी टाकायची आहे. मेथी आपल्याला जास्तही बारीक कट करायची नाही आहे, थोडीशी मोठीच ठेवायची आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि न स्किप करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यामध्ये 2 चम्मच अशी मी दही टाकली आहे. दहीमुळेच आपले जे पराठे आहे ते सॉफ्ट होतात, त्यामुळे आपल्याला भरून 2 चम्मच अशी दही टाकायची आहे. आणि जे आपण वाटण केलं आहे ते आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल तर तुम्ही त्यामध्ये लाल तिखट स्किपही करू शकतात, ऑप्शनल आहे ते. कोणी कोणी त्यामध्ये बेसन पीठही टाकतं, पण आपण दही टाकली आहे त्यामुळे आपल्याला बेसन पीठ टाकायची गरज पडणार नाही. दहीमुळे आपले पराठे आहेत ते खूप सॉफ्ट होतील. थोडीशी बारीक कट करून त्यामध्ये आपल्याला कोथिंबीरही टाकायची आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला लागेल तसेच थोडे थोडे टाकायचे आहेत, कारण आपण त्यामध्ये दही टाकली आहे त्यामुळे आपल्याला जास्त पाणी नाही लागणार. एक पळी असे आपल्याला त्यामध्ये तेलही टाकायचं आहे. तेल हे आपल्याला स्टार्टिंगलाच टाकायचं आहे, मी विसरली होती त्यामुळे मी थोडासा डो मळल्यानंतर टाकला आहे. सॉफ्ट असा डो आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि शेवटला थोडंसं तेल लावून हे रेस्ट करण्यासाठी 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्ही गडबडीमध्ये हे नाश्ता बनवत असाल किंवा टिफिनसाठी, तर हा डो रेस्ट ठेवण्यासाठी तुम्हाला गरज पडणार नाही, तुम्ही डायरेक्टही बनवू शकतात, काही हरकत नाही. हे बघा, थोडासा डो घेऊन मी अशी थोडीशी छोटी लाटी करून घेतली आहे आणि आपण चपातीला फोल्ड करतोत ना त्या प्रकारे तेल लावून आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फोल्ड केल्यामुळे आपले पराठे हे ते आणखीन सॉफ्ट होतील, त्यामुळे आपण चपातीसारखे असे फोल्ड करून त्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये हे लाटू शकतात, गोलच करायचं असं काही नाही आहे. जसे तुम्हाला मुलांना आवडतील तुम्ही तशा प्रकारे शेप याला देऊ शकतात.
मी इथे गोलच लाटून घेतला आहे. शेवटला लाटल्यानंतर आपल्याला त्यावरती तेल टाकून ती बाजू आपल्याला तव्यावरती टाकायची आहे, म्हणजे आपले पराठे ते जास्त खाली चिपकणार आणि सॉफ्ट असे होतील. त्यामुळे थोडंसं तेल आपल्याला लावायचं आहे आणि त्यानंतर तव्यावरती ते टाकायचं आहे. दोन्ही साईडने असं खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला फोल्ड करून त्यावरती तेल लावायचं आहे. जर तुम्ही हे लहान मुलांना टिफिनमध्ये दिला तर हे पराठे अगदी असे सॉफ्ट राहतात, म्हणजे जास्त कडकही नाही होत. आपण त्यामध्ये दही टाकली आहे त्यामुळे हे पराठे असे सॉफ्ट राहतात. हे पहा, दोन्ही साईडने मी खरपूस होईपर्यंत मीडियम फ्लेमवर हे शेकून घेतले आहेत. तयार आहेत आपले मस्त असे मेथीचे पराठे. एक वेळेस सीझनमध्ये या मेथीच्या तुम्हीही नक्की ट्राय करा. हे पहा किती मस्त आणि सॉफ्ट आपले हे मेथीचे पराठे झाले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी.